विठ्ठल ग बोले वाढ रुक्मिणी डाळ, काय ग रुक्मिणी वाढ रुक्मिणी डाळ. कशाची वाढू डाळ, तुरी झाल्या रानुमाळ, काय ग रुक्मिणी मी झाल्या रानुमाळ. विठ्ठल ग बोले वाढ रुक्मिणी रोटी, काय ग रुक्मिणी वाढ रुक्मिणी रोटी. कशाची वाढू रोटी, गहू जमिनीच्या पोटी, ऐ ग रुक्मिणी गहू जमिनीच्या पोटी. विठ्ठल ग बोले वाढ रुक्मिणी भात, ग रुक्मिणी वाढ रुक्मिणी भात. कशाचा वाढू भात, साळी गेल्या कोकणात, काय ग रुक्मिणी साळी गेल्या कोकणात. विठ्ठल ग बोले वाढ रुक्मिणी भेंडी, काय ग रुक्मिणी वाढ रुक्मिणी भेंडी. कशाची वाढू भेंडी, जाड राऊळाच्या तोंडी, हे ग रुक्मिणी जाड राऊळाच्या तोंडी. विठ्ठल ग बोले वाढ रुक्मिणी वांग, काय ग रुक्मिणी वाढ रुक्मिणी वांग. कशाच वाढू वांग, जाड राऊळाच्या माग, काय ग रुक्मिणी जाड राऊळाच्या माग. विठ्ठल ग बोले वाढ रुक्मिणी तूप, काय ग रुक्मिणी वाढ रुक्मिणी तूप. कशाच वाढू तूप, वानियाच्या घरी माप, काय ग रुक्मिणी वानियाच्या घरी माप. विठ्ठल ग बोले वाढ रुक्मिणी दही, काय ग रुक्मिणी वाढ रुक्मिणी दही. कशाच वाढू दही, राती रजल नाही, काय ग रुक्मिणी राती रजल नाही. विठ्ठल ग बोले वाढ रुक्मिणी दूध, काय ग रुक्मिणी वाढ रुक्मिणी दूध. कशाच वाढू दूध, वासराची नाही सूद, काय ग रुक्मिणी वासराची नाही सूद. रुख विठ्ठल ग बोले वाढ रुक्मिणी ताक, काय ग रुक्मिणी वाढ रुक्मिणी ताक. कशाच वाढू ताक, मातनीचा गेला जोक, काय ग रुक्मिणी तनीचा गेला जोक. विठ्ठल ग बोले आन रुक्मिणी काठी, काय ग रुक्मिणी आन रुक्मिणी काठी.
रावळाच्या तोंडी झाली संतायाची दाटी, काय ग रुक्मिणी झाली संताची ग दाटी. रुक्मिण ब विठ्ठल ग बोले वाड आन रुक्मिणी बंडी, काय ग रुक्मिणी आन रुक्मिणी बंडी. कशाची अनुबंड कशाची अनुबंडी साधू राऊळाच्या तोंडी, काय ग रुक्मिणी संत राऊळाच्या तोंडी.